नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पीक विम्यासंदर्भात ही महत्त्वाची अपडेट म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार जाणून घ्या. अटी आणि निकष काय असणारे, क्रॉप इन्शुरन्सची लिस्ट आहे काय असणारे, संपूर्ण माहिती इथं आपण घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा आणि व्हिडिओ जो आहे मित्रांनो संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की मित्रांनो ही महत्त्वाची बातमी जी आहे मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता. क्रॉप इन्शुरन्स जे आहे मित्रांनो आता तुम्हाला खरीप हंगा हंगामासाठी झालेल्या अतिवृष्टी नुकसानापोटी जे आहे मित्रांनो आता शेतकऱ्यांना आता जाहीर मदत जाहीरसुद्धा करण्यात आलेली आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, अतिवृष्टी नुकसानामुळे झालेल्या शेतकऱ्यांचे राज्याचे आहे एक सर राज्य सरकारने जे आहे मित्रांनो एकतीस हजार कोटी रुपयाचं जे पॅकेज आहे मित्रांनो आता इथं जाहीर केलेलं आहे मित्रांनो. आता पॅकेजमध्ये पीक विमा जो आहे मित्रांनो योजनेतून हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपयेपर्यंत मदत देण्याचे आश्वासन दिले आहे आणि इन्शुरन्सची क्रॉप इन्शुरन्स लिस्टसुद्धा जाहीर झालेली आहे. कारण की क्रॉप इन्शुरन्सची जी लिस्ट आहे मित्रांनो तुम्ही ते बघू शकता. मात्र ही रक्कम शेतकऱ्यांना थेट मिळणार नाही की मिळणार की नाही असा हा प्रश्न उपस्थित होत होता आणि ती खात्यात कधी जमा होईल याबद्दलची शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण निर्म स संभ्रम हा आहे आता मनामध्ये होता. पीक विमा भरपाईच्या रकमेची निश्चित कशी केली जाते आणि त्यासाठी कोणते निकष लावले जाते सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आपण घेणार आहोत मित्रांनो. पीक विमा भरपाई अटी आणि निकष काय असणार या संदर्भात सुद्धा माहिती घेणार आहोत. राज्य सरकारने जाहीर केलेला मदत आणि थेट शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री नाही, कारण कारण पीक विमा योजनेतील भरपाई जी आहे मित्रांनो खाली महत्त्वाच्या निकषांवर अवलंबून असते. कारण की मित्रांनो उत्पादनावर आधारित मदत ही सरकार आता महसूल मंडळांना पीक विमा कापणी जे आहे मित्रांनो प्रयोगातून जे आहे मित्रांनो आता क्रॉप कटिंग एक्स एक्सपेरिमेंट जे आहे मित्रांनो आलेल्या सरासरी उत्पादन अवलंबून असते. आणि मित्रांनो मंडळा मंडळानुसार बदल महसूल मंडळाकडून जे सरासरी उत्पादन जे आहे मित्रांनो बदलणारे आहे, त्यामुळे पीक विमा कंपनीकडे नुकसान भरपाई दे दे देईल. भरपाईचे नेमके गणित उंबरठा काय असणार आहे हे महत्त्वाची बातमी आपण घेणार मित्रांनो. शेतकरी नुकसान भरपाईला मात्र काही नाहीत आणि त्यांना किती रक्कम मिळेल हे उंबरठा उत्पादन थे थ्रेशहोल्ड जे आहे मित्रांनो येल्ड या संकल्पनेतून ठरते. कारण तुलना जी आहे मित्रांनो पीक विमा कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पादनाची तुलना जी आहे मित्रांनो गेल्या पाच वर्षांमधील सरासरी उत्पादनाशी उंबरठा जे आहे मित्रांनो उत्पादन केली जाते. पात्रता काय आहे मित्रांनो, उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन कमी असल्यास संबंधित महसूल मंडळाने शेतकरी नुकसान भरपाईला पात्र ठरतात. ही भरपाई निश्चित जे मित्रांनो किरकोळ नुकसान जे आहे मित्रांनो किरकोळ नुकसान सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाचे दहा टक्के कमी असल्यास विमा कम संरक्षित रकमेच्या दहा टक्केच हे भरपाई शेतकऱ्यांना मिळेल असं इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती नुकसान जे आहे मित्रांनो हे उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या शंभर टक्के कमी जे म्हणजे सरासरी उत्पादन शून्य असल्यास अंशतः संपूर्ण जो विमा संरक्षित रक्कम आहे मित्रांनो भरपाई म्हणून ही तुम्हाला मिळेल. सोयाबीनची जी विमा संरक्षण रक्कम असते मित्रांनो, सोयाबीनसाठी ही विमा संरक्षण रक्कम छप्पन हजार रुपयांपर्यंत आणि आहे. संपूर्ण संपूर्ण जे आहे मित्रांनो नुकसान भरपाई मिळवण्यासाठी महसूल मंडळाची सरासरी उत्पादन जे मित्रांनो असणे अपेक्षित आहे. आणि खाली काय माहिती दिली म्हणजे मित्रांनो की भरप भरपाईची रक्कम कधी जमा होणार हे महत्त्वाचा प्रश्न इथं होता मित्रांनो. भरपाईची रक्कम कधी जमा होणार, पीक विम्याची रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी खालील जे आहे प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही तो तेव्हाच ती भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आकडेवारी जे संकलन असतं मित्रांनो, सोयाबीन काढणीचा हंगाम संपला आहे मित्रांनो. आतापर्यंत राज्यातील भाव ब्याऐंशी टक्के महसूल मंडळामधील जे आहे मित्रांनो आता पीक कापणी प्रयोगाचे आकडे जे आहे मित्रांनो कृषी विभागाकडे प्राप्त झाले आहेत. कारण की आता अंतिम अहवाल जो आहे मित्रांनो अठरा टक्के मंडळामधील जो आकडेवारी जो आहे मित्रांनो पंधरा डिसेंबरपर्यंत प्राप्त होईल आणि भरपाईची भरपाई मिळण्याची शक्यता जी आहे मित्रांनो आता अहवाल प्राप्त झाल्यानंतर आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतर जे आहे मित्रांनो योजनेच्या योजनेच्या योजनेतून शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई डिसेंबरपर्यंत जी आहे डिसेंबर एंड मिळू शकते. कारण की अशी शक्यता ही शासनाकडून वर्तवण्यात येत आहे. ही महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. आपल्या जवळच्या मित्रांनासुद्धा माहिती पाठवा. आपल्या चॅनलवर महत्त्वाची अपडेट सरकाराविषयी सरकारची जी योजना असतात मित्रांनो पूर्ण सरकारी योजनेबद्दल माहिती मिळत असेल त्यासाठी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.